आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.
संगमनेर शहरामध्ये आशिष मेहर नावाचा इसम हा MD हा अंमली पदार्थ विक्रीसाठी येणार असल्याबाबत खात्रीलायक गोपनीय माहिती मिळाल्यानंतर सदर गोपनीय माहितीच्या आधारे कारवाई करण्यासाठी SDPO office येथील अधिकारी आणि अंमलदार यांचे पथक तसेच शहर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी समीर बारवकर तसेच तेथील अधिकारी इतर अधिकारी आणि अंमलदार यांचे एक संयुक्त पथक तयार करण्यात आले आणि मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे छापा कारवाई केली असता सदर सुनील आशिष मेहर याच्या ताब्यामध्ये 103 ग्रॅम वजनाचे MD हा अंमली पदार्थ मिळून आला. सदर अंमली पदार्थ मिळून आल्यानंतर संगमनेर शहर पोलीस स्टेशन येथे NDPS act कलम 8 क आणि 22 क अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच सदर अंमली पदार्थ याची किंमत 3,09,000 रुपये तसेच या गुन्ह्यात वापरण्यात आलेली आरोपी याची फॉर्च्युनर गाडी ही जप्त करण्यात आलेली आहे. सदर कारवाई ही अहिल्यानगर पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे सर, अप्पर पोलीस अधीक्षक श्री वैभव कलबुर्मे सर, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ वाघचौरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली SDPO office Sangamner तसेच शहर पोलीस स्टेशन प्रभारी समीर बारवकर तसेच शहर पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि अंमलदार यांच्या पथकाने केलेली आहे. बाबींवर देखील गोपनीय माहिती मिळाली, इतर माहिती मिळाल्यावर त्वरित कारवाई आपल्या सुरू आहेत आणि यापुढे देखील या कारवाई सुरू राहणार.
प्रवरातीला.
त्याच्या वेळेला आपण गस्त वाढवलेली आहे आणि त्या ठिकाणी जे उघड्यावर जे दारू पिणारे व्यक्ती आहेत त्यांच्यावर यापूर्वी सुद्धा आपण कारवाई केलेल्या आहेत. त्यांच्यावर दारूबंदी कायद्यान्वये गुन्हे देखील दाखल करण्यात आलेले आहेत. सदरच्या कारवाया यापुढे देखील चालू राहतील.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.